badlapur पश्चिमेकडील बॅरेज रोड परिसरात वडापाव दुकानाचा गाळा फोडून अज्ञात चोरट्यानं अडीच लाख रुपये चोरून नेल्याची घटना घडली आहे. गुरुवारी रात्री रितू वर्ल्डच्या बाजूला संगम बिल्डिंगमध्ये असलेल्या वडापाव दुकानात हा प्रकार घडला. अज्ञात चोरट्यानं या दुकानच्या शटरचा दरवाजा उचकटून आत प्रवेश केला आणि घरफोडी करून दुकानातील अडीच लाख रुपयांची रोख रक्कम लबाडीनं चोरून नेली. घरफोडीचा हा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. दरम्यान या प्रकरणी badlapur पश्चिम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. Ekmat news, Badlapur.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.